महाराष्ट्र राज्यामध्ये सातारा शहरामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरत आहे. याच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्षपदी साहित्यिक vishwas patil यांची निवड झाल्याचे समजत आहे. मुळात याच vishwas patil यांनी मध्यंतरी एका यूट्यूब चॅनलला मुलाखत देत असताना आरक्षण विरोधी वक्तव्य केलं आहे. ते असं म्हणत आहेत की माझ्या आजोबांकडे पंजोबांकडे कुणबी दाखला असताना देखील मला कुणबी दाखला मिळाला नाही. त्यामुळे ज्यांना दाखले मिळाले त्या कमी बुद्धींच्या लोकांच्या हाताखाली मला काम करावे लागले. हे त्यांनी आरक्षण विरोधी वक्तव्य केलेलं आहे. या वक्तव्याचा राज्यभरातून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या समाजाला हजारो वर्ष ज्या समाजाला अन्याय झाले, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, त्या समाजाला संविधानाच्या माध्यमातून आरक्षण दिलेलं आहे. आणि याच आरक्षण व्यवस्थेला साहित्यिक vishwas patil यांनी त्यांच्या वक्तव्यातून विरोध केलेला स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळे आम्ही मागणी करत आहे की साहित्य संमेलना अध्यक्षपदी vishwas patil यांची जी निवड झालेली आहे ती तात्काळ रद्द करण्यात यावी आणि जर ही निवड रद्द केली नाही तर आम्ही नक्कीच सातारा येथील साहित्य संमेलन उधळून लावू.